बंधूंनो, pitrupaksh हा केवळ एक परंपरा नाही, तर आपल्या जीवनाचा पाया आहे. आपले पितर, आपले पूर्वज, ज्यांनी आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट केले, ज्यांच्या श्रमांमुळे आपण आज इथे उभे आहोत, त्यांना आठवून तृप्त करण्याचा हा पवित्र काळ आहे. म्हणतात ना, पितर प्रसन्न झाले तर देव सहज प्रसन्न होतात. म्हणूनच पितृपक्षामध्ये पिंडदान, श्राद्ध, तर्पण हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. पण कधी परिस्थितीमुळे, कधी वेळेमुळे, कधी अडचणींमुळे काही जणांना पिंडदान किंवा श्राद्ध करणं शक्य होत नाही. मग प्रश्न पडतो, आपण काय करू? आपल्या पितरांना आपण कसं तृप्त करू? बंधूंनो, काळजी करू नका, कारण आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही पिंडदान केलं असेल तरीही या नावांच्या श्रवणाने पुण्य वाढेल आणि जर काही कारणाने श्राद्ध किंवा पिंडदान करणं जमलं नसेल तरीही हा व्हिडिओ तुमच्यासाठी अमूल्य ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आहे ती पितृदेवतांची 108 पवित्र नावे, ज्या नावांचं स्मरण केल्याने पितर तृप्त होतात, संपूर्ण वंशावर कृपा करतात आणि घरात शांती, समृद्धी आणि समाधान नांदतं. तर चला, भक्तिभावाने, श्रवण करण्याच्या तयारीने आणि अंतःकरणात कृतज्ञतेची भावना ठेवून आपण प्रवेश करूया या दिव्य 108 नामस्मरणात.
पितृदेवतांचे 108 नावे. ओम पितृभ्यः नमः. ओम सोमाय नमः. ओम अग्निष्ठाय नमः. ओम वहिनीवेद्याय नमः. ओम अर्चमतेभ्यः नमः. ओम हविर्भुजभ्यः नमः. ओम अग्निहोत्रपितृदेवाय नमः. ओम वसुभ्यः नमः. ओम रुद्रेभ्यः नमः. ओम आदित्येभ्यः नमः. ओम विश्वेभ्यः नमः. ओम साध्येभ्यः नमः. ओम अश्विनीकुमारभ्यां नमः. ओम मरुद्भ्यः नमः. ओम गंधर्वेभ्यः नमः. ओम पितृगणाय नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम प्रजापतये नमः. ओम धर्मराजाय नमः. ओम अर्यमणे नमः. ओम विवस्वते नमः. ओम वैवस्वताय नमः. ओम यमाय नमः. ओम यमदूताय नमः. ओम चित्रगुप्ताय नमः. ओम वरेण्याय नमः.
ॐ संन्यस्ताय नमः. ॐ महायशसे नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ वेदात्मने नमः. ॐ वेदज्ञाय नमः. ॐ वेदपारगाय नमः. ॐ श्राद्धप्रियाय नमः. ॐ हविषे नमः. ॐ मन्त्रवेदिने नमः. ॐ हविर्भुजे नमः. ॐ स्वधाभोजाय नमः. ॐ हव्यकव्यभुजे नमः. ॐ कालेन भक्ताय नमः. ॐ कालात्मने नमः. ॐ कालप्रियाय नमः. ॐ पितृपथाय नमः. ॐ श्राद्धकर्मण्ये नमः. ॐ श्राद्धदेवताय नमः. ॐ श्राद्धेशाय नमः. ॐ श्राद्धाय श्राद्धप्रसादिने नमः. ॐ दत्तात्रेयाय नमः. ॐ व्यासाय नमः. ॐ जनकाय नमः.
ॐ जनकाय नमः. ॐ मनवे नमः. ॐ इक्ष्वाकवे नमः. ॐ पुरुरवसे नमः. ॐ नहुषाय नमः. ॐ ययातिये नमः. ॐ ययातिसुताय नमः. ॐ अम्बरीषाय नमः. ॐ दिलीपाय नमः. ॐ रघवे नमः. ॐ अजाय नमः. ॐ दशरथाय नमः. ॐ रामाय नमः. ॐ लक्ष्मणाय नमः. ॐ भरताय नमः. ॐ शत्रुघ्नाय नमः. ॐ भीष्माय नमः. ॐ द्रोणाय नमः. ॐ कृपाचार्याय नमः. ॐ कर्णाय नमः. ॐ विदुराय नमः. ॐ पाण्डवाय नमः. ॐ धर्मराजाय नमः. ॐ भीमाय नमः. ॐ अर्जुनाय नमः. ॐ नकुलाय नमः. ॐ सहदेवाय नमः. ॐ अभिमन्यवे नमः. ॐ घटोत्कचाय नमः. ॐ बलरामाय नमः. ॐ प्रद्युम्नाय नमः. ॐ अनिरुद्धाय नमः. ॐ साम्बाय नमः. ॐ उद्धवाय नमः. ॐ सुदर्शनाय नमः. ॐ परीक्षिते नमः. ॐ जन्मेजयाय नमः. ॐ शुकदेवाय नमः. ॐ महर्षिभ्यः नमः. ॐ अत्रेय नमः. ॐ भारद्वाजाय नमः. ॐ कण्वाय नमः. ॐ वसिष्ठाय नमः. ॐ कश्यपाय नमः. ॐ गौतमाय नमः. ॐ अगस्त्याय नमः. ॐ भृगवे नमः. ॐ जमदग्नये नमः. ॐ पराशराय नमः. ॐ व्यासाय नमः. ॐ वाल्मीकये नमः. ॐ पतञ्जलये नमः. ॐ शौनकाय नमः. ॐ नारदाय नमः. ॐ मार्कण्डेयाय नमः. ॐ कपिलाय नमः. ॐ विश्वामित्राय नमः. ॐ शङ्खाय नमः. ॐ याज्ञवल्क्याय नमः.
बंधूंनो, आपण आत्ताच पितृदेवतांची 108 पवित्र नवे श्रवण केली. हे केवळ नामस्मरण नाही, तर आपल्या पूर्वजांशी जोडणारा एक अद्भुत पूल आहे. pitrupaksh हा केवळ कर्मकांड नाही, तर आपल्या अस्तित्वाचा पाया आहे.
आज आपण ज्या घरात राहतो, जी संपत्ती वापरतो, जो वंश पुढे नेतो, तो सर्व आपल्या पितरांच्या आशीर्वादानेच. त्यांनी त्यांच्या काळात प्रचंड कष्ट सोसले, सुखदुःख सहन केलं, पण पुढच्या पिढ्यांसाठी काहीतरी सोडून ठेवण्याचा प्रयत्न केला. आपण आज जे काही आहोत ते त्यांच्या श्रमांचं आणि त्यागाचं फळ आहे. म्हणूनच शास्त्र सांगतं की पितर प्रसन्न झाले तर देव आपोआप प्रसन्न होतात. कारण देव म्हणजे दूरवरचं आकाश नाही, तर देव आपल्या रक्तात, आपल्या श्वासात, आपल्या घराघरात आहे, आपल्या पितरांच्या रूपाने. बंधूंनो, या नामस्मरणाचं एक विलक्षण वैशिष्ट्य आहे. जर तुम्ही पितृपक्षात पिंडदान, तर्पण, श्राद्ध केलं असेल तर या नावांच्या श्रवणाने त्याचं पुण्य 100 पटीने वाढतं. आणि जर काही कारणाने तुम्हाला श्राद्ध पिंडदान करता आलं नसेल तरीही या 108 नावांच्या स्मरणाने तुमचे पितर तृप्त होतात. म्हणतात ना, स्मरणे पितरः तृप्यंती. फक्त आठवणीने, भक्तिभावाने उच्चारलेल्या एका नामानेही पितर सुखावतात. कल्पना करा, जेव्हा आपण एक एक नाव श्रवण करतो तेव्हा आपल्या पूर्वजांचे आत्मे आनंदाने उमलतात, त्यांच्या डोळ्यांतून कृतज्ञतेचे अश्रू येतात. ते आपल्या वंशावर कृपेचा वर्षाव करतात की आमची आठवण ठेवली, आमच्यासाठी प्रेमाने नामस्मरण केलं, आता आम्ही आमच्या मुलांना, नातवंडांना, वंशजांना आशीर्वाद देतो. हा आशीर्वाद म्हणजे केवळ शब्द नाही, तर जीवनात घडणारी वास्तविकता आहे. यामुळे घरातील कलह शांत होतो, वाद मिटतात, संतती सुखी होते, धनधान्य वाढतं आणि आरोग्याची कृपा लाभते. बंधूंनो, कुलदोष नावाचा एक शब्द आपण नेहमी ऐकतो. काही घरात सतत अडथळे येतात, लग्न होत नाहीत, व्यवसाय टिकत नाही, रोगराई संपत नाही. लोक विचारतात, हे का घडतंय? त्याचं उत्तर एकच, अतृप्त पितर. पितर जर नाराज असतील तर त्यांच्या अपूर्ण इच्छांचा भार पुढच्या पिढ्यांवर येतो. पण हाच कुलदोष दूर करण्याचे एक सुंदर साधन म्हणजे हे 108 नामस्मरण आहे. कारण ह्या नामस्मरणाने पितर तृप्त होतात, संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने सर्व अडथळे विरघळतात. म्हणून बंधूंनो, आज तुम्ही जे ऐकलत आहे ते केवळ एक व्हिडिओ नाही, ही एक साधना आहे, एक पूजार्चा आहे. या नामस्मरणाला केवळ शब्द म्हणून नका ऐकू, तर हृदयात कृतज्ञतेची भावना ठेवून श्रवण करा. तुमच्या मनात तुमच्या आईवडिलांची, आजी आजोबांची, पणजोबांची, 7 पिढ्यातील पूर्वजांची आठवण करा, ज्यांना तुम्ही ओळखत नाही, पण ज्यांच्या रक्तातून, ज्यांच्या पुण्यातून आणि कर्मातून तुम्ही घडला आहात. ते सर्व ह्या नामस्मरणाने तृप्त होत आहेत, तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, अशी कल्पना मनात ठेवा. लक्षात ठेवा, जगात कोणी कायमचं राहत नाही. आपण आज जे आहोत उद्या आपणच पितर होणार आहोत. आपली संतती आपल्याला आठवेल का, आपल्यासाठी स्मरण करेल का, हे पाहण्यासाठी आजचं स्मरण, आजचं कर्म महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या पितरांना विसरलो तर आपली पुढची पिढीही आपल्याला विसरेल, आणि जर आपण त्यांना आठवलं, स्मरण केलं तर आपली संततीही आपल्याला स्मरण करेल. हा साखळीचा नियम आहे. पितरांना आठवा आणि भविष्यात तुम्हाला आठवण मिळेल. म्हणूनच बंधूनो, या 108 नामस्मरणाला दररोज ऐका, किमान पितृपक्षात एकदा तरी अवश्य श्रवण करा. कुटुंबासोबत बसून हे नामस्मरण करा. लहान मुलांना शिकवा की आपल्या घरात पूर्वजांचं स्मरण म्हणजे केवळ कर्तव्य नाही, तर सौभाग्य आहे. या नामस्मरणाच्या पुण्याने तुमच्या घरात शांती नांदेल.